प्रवाशांची आणि अवजड वस्तूंची वाहतूक करण्यासाठी ट्रेनचा मोठ्या प्रमाणावर वापर होतो. या ट्रेनमध्ये असणाऱ्या प्रवाशांची किंवा कोट्यावधी रुपयांच्या वस्तूंची व्यवस्थित ने आण करण्याची जबाबदारी ट्रेनच्या चालकाची असते. त्यामुळे या चालकाला थोडाही हलगर्जीपणा करून चालत नाही, कारण त्यांची एक चूकसुद्धा खूप मोठ्या गोष्टींना खीळ घालू शकते किंवा नुकसान पोचू शकते. परंतु नुकतंच आता एक धक्कादायक प्रकार समोर आला आहे. एक रुळावर थांबलेली मालवाहू ट्रेन केवळ चालकाच्या चुकीमुळं चालकाविनाच तब्बल 84 किलोमीटर धावली. हा प्रकार नेमका कुठं घडला, कसा घडला, यामुळं काही नुकसान तर झालं नाही ना? तसंच या चालकाविना धावणाऱ्या ट्रेनवर कसं नियंत्रण मिळवलं, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर हा धक्कादायक प्रकार जम्मू काश्मीरमधील कठुआ रेल्वे स्थानकावर घडला आहे. रेल्वे स्थानकावर थांबलेली ट्रेन अचानक पठाणकोटच्या दिशेने धावू लागल्याने रेल्वे प्रशासनामध्ये खळबळ उडाली. धक्कादायक बाब म्हणजे या गाडीमध्ये ड्रायव्हरच नव्हता. पुढं उतार असल्यामुळं ही गाडी तब्बल 84 किलोमीटर ड्रायव्हरशिवायच धावत राहिली. त्यामुळं सगळीकडं एकच गोंधळ उडाला. मिळालेल्या माहितीनुसार ही घटना रविवारी सकाळी 7:10च्या सुमारास घडली आहे. चालकाने कठुआ जम्मू येथे 14606R असा नंबर असलेली मालगाडी थांबवली होती. त्यानंतर चालक गाडीमधून खाली उतरून चहा प्यायला गेला. मात्र काही वेळाने मालगाडी अचानक धावू लागली आणि काही काळाच्या आतच मालगाडीचा वेग वाढला. या मालगाडीमध्ये कॉन्क्रीट होतं आणि हे कॉन्क्रीट कठुआ रेल्वे स्थानकावरूनच रेल्वेमध्ये भरण्यात आलं होतं. या दरम्यान या गाडीचा चालक आणि सहचालक चहा पिण्यासाठी थांबले होते, परंतु गाडीतून उतरताना ड्रायव्हरने हँडब्रेक ओढला नसल्यामुळं हा प्रकार घडला आहे असं सांगण्यात येत आहे. गाडी अचानक धावताना पाहून पहिल्यांदा तर चालकाला धक्काच बसला, तो बसणंही साहजिकच आहे. त्यानंतर या प्रकरणाची माहिती तात्काळ रेल्वे वरिष्ठ अधिकाऱ्यांना देण्यात आली. यानंतर रेल्वे थांबवण्याचा प्रयत्नही करण्यात आला, परंतु अनेक प्रयत्न अयशस्वी झाले. पण अखेर पंजाबमधील उची बस्ती परिसरात चढावाच्या ठिकाणी पॅसेंजर गाड्यांचे चालक आणि कर्मचाऱ्यांनी वाळूच्या गोण्यांच्या मदतीने आणि लाकडी ठोकळ्यांच्या मदतीने गाडीवर नियंत्रण मिळवलं. परंतु तोपर्यंत मालगाडी 84 किलोमीटरपर्यंत धावली होती. सुदैवाने यामध्ये कोणतीही जीवित अथवा आर्थिक हानी झाली नाही. त्यामुळं सर्वांनी सुटकेचा निश्वास सोडला. आतापर्यंत चालक किंवा इतर कोणत्याही रेल्वे अधिकाऱ्यावर कोणतीही कारवाई केलेले वृत्त समोर आलेलं नाही. परंतु या घटनेमागील नेमकं कारण शोधण्यासाठी आणि भविष्यात अशा प्रकारच्या घटना टाळण्यासाठी या प्रकरणाची उच्चस्तरीय चौकशी केली जाणार आहे. या घटनेनंतर जालंधर पठाणकोट मार्गावरील सर्व रेल्वे फाटक सुरक्षित करण्यात आले आहेत. एकूणच चालकाने हँडब्रेक न लावल्यामुळं हा प्रकार घडला आहे. पण सुदैवाने समोरच्या रुळावर दुसरी गाडी नव्हती, अन्यथा मोठी दुर्घटना घडू शकली असती. सध्या गाडीवर नियंत्रण जरी मिळवलं असलं तरी या घटनेनंतर रेल्वे प्रशासन मात्र नक्कीच अधिक सतर्क राहील याबाबत शंका असण्याचं काहीच कारण नाही. तर या घटनेसंदर्भात तुम्हाला काय वाटतं ते comment करून जरूर सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला जाता जाता फक्त एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि असेच नवनवीन मराठी इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.